नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? तर माझं चिवडा बनवायचं काम चालू आहे. शेंगदाणे शेंगदाणे तळून घेत घ्यायचं काम चाललंय. तर एकच मिनिट. पोहे जे आहे ते तळून घेतलेलं आहे मी. इकडे शेंगदाणे तळायचं काम चालू आहे. शेंगदाण्यांना पण असं कलर यायला लागला आहे लालसर शेंगदाणे. इकडं कोथिंबीर, थोडंसं खोबरं, खोबरं निवडून काढतात म्हणून मी थोडंसं घेतले. कढीपत्ता, मिरची, अजून बाकीचं सामान आपल्याला जे फोडणीचं आहे ते काढायचे. लसूण, जिरी, मोहरी, जो मसाला वगैरे असतो तो मसाला वगैरे. तर होतं सामान, म्हणजे मी आणलं होतं त्या दिवशी. दिवाळीतला चिवडा लवकरच संपला होता कारण थोडाच केला होता मी. शेंगदाणे चांगले तळलेत, आता खडखड करायला लागले. तर बनवावं म्हणलं चिवडा, पोरंही खातात. चिवला चांगली सवय लागली आहे. एवढे दोन चार चार पाच दिवस झालं चिवडा संपलाय. ती शाळेतनं आल्यानंतर नाही तर खाते रोज. शनिवारचं ही डब्याला वगैरे पण नेते. तर ठेवावं म्हणलं बनवून एक एक दीड किलोचा. चला तर आता बाकीचं काय आहे ते तळून घेते. सगळे तयार झाल्यानंतर व्हिडिओ काढते, कारण कॅमेरा मला धरावा लागतोय आणि काम पण मलाच करावं लागते. चला तर
हाय सगळ्यांना, तर कसे आहात सगळे? आणि मित्रांनो, आज आमच्या अश्विनीने काय केलंय स्पेशल? वाव, स्वीट अश्विनीने स्वीट असा मस्तपैकी काय केलाय, लाह्या आणि फरसांना
सरा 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 लाया आणि फरसांना चिवडा बनवायचा.
चिवडा बनवायचा. हा मित्रांनो, मला आवडतो म्हणून तिने केलाय. तर काय भानगडे काय नको, आजकाल माझ्या आवडीनिवडीचं सगळंच करते अश्विनी.
आता काय बरं,
काय माहिती काय कसर सोडा ना, आहे का नाही चिवा? हम्म, तर मस्तपैकी तिने काय केलंय, चिवडा केला आहे का नाही? वाव, मला तर लय आवडतो, आमच्या चिवीला लय आवडतो, आहे का नाही?
हम्म
आज काय विषय आहे अश्विनी?
काय नाही, सामान आणलं होतं चिवडा बनवायचं, बनवला.
तरी हां हां आमचा
दिवाळीत आपण दिवाळीत काय फक्त लाडू आणि चिवडाच केलं होतं.
संपला ना आमचा दिवाळीचा, मग तिने आता स्पेशल केलं.
कोण आले काय?
नाही कोण आलं आलं तरी काय, हा मग वाजून दे की वाजली तर तुला काय त्रास होतो?
नाही, गाडी वाजते म्हणून
तो चिवडा कर, लक्ष देऊ नका इकडे तिकडे, नाही तर मग खराब व्हायचा, मीठ पडायचं जास्त. ती टाकी सगळं.
टाकायचं घी लागू दे आधी सगळं.
बर,
आव पोतायले
वाव, पोहतले.
लय पोळा हाताला.
चल मला उरकायचंय, जायचं कामावर.
असा मिक्स करायचा चालला आता.
झालं झालं.
हम्म.
कसा झाला सांगा. साध्या सोप्या पद्धतीने केलाय आपला.
होय, मी पण टेस्ट केली, लय छान लागते.
छान पोरींना आवडतो. चांगलं लागतंय का?
हम्म, थोडा तिखट नाही आहे पण छान आहे.
असं झालं आपलं. नाही नाही कोथिंबीर, कढीपत्ता, मिरची, जिरी, मोहरी, लसूण आणि आपला चिवडा मसाला जो असतो सुहानाचा तो, शेंगदाणे वगैरे, खोबरं असं एवढं टाकलंय, मका पोहे वगैरे.
हम्म. चिकन टेस्ट. हम्म. होय.
झाला आपला चिवडा. हे ते एक तास लय झाला चिवडा बनवायला.
हं.
आता शेव वगैरे पण शेव बघूया, असा छान लागतोय. है का नाही?
होय, हां, पण इतकं पण बेसन बेसन नको ना.
तर असू द्या. हं, कसा वाटला व्हिडिओ सांगा, चिवडा पण कसा वाटला सांगा.
बाय.
बाय सगळ्यांना.
Bye bye.